पेण तालुक्यातील हेटवणे आदिवासी वाडी येथील 4 वर्षाची चिमुकली अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक 12 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडली होती. मात्र 2 दिवस शोध घेऊनही सदर चिमुकली सापडली नव्हती. मात्र शुक्रवारी तिसऱ्या दिवशी सकाळी जंगलात शोधण्यासाठी गेलेल्या टीमला चिमुकलीला शोधण्यात मोठे यश आले आहे. अनेक तास होऊन गेले तरी मुलगी घरी येत नाही म्हणून गावकऱ्यांनी शोधकार्य सुरू केले. गावाला लागून घनदाट जंगल असल्याने गावकऱ्यांनी संपूर्ण परिसर शोधून काढला, परंतु मुलीचा कुठेही शोध लागला नाही. त्यानंतर नातेवाईक पेण पोलीस ठाण्याशी यांनी संपर्क केला असता पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली एक शोध पथक घटनास्थळी रवाना करण्यात आले, परंतु काही हाती लागले नाही. गावाला लागून घनदाट जंगल असल्याने गावकरी जंगलात शोध घेत असतानाच त्यांना या मुलीची चप्पल आणि ड्रेस सापडला, परंतु किशोरीचा कुठेच तपास लागला नाही. आता चप्पल आणि ड्रेस मिळाली, पण किशोरीचा शोध लागला नाही. सदरची घटना रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांना समजताच पोलीस प्रशासनाने ॲक्शन मोड घेत CRP, QRT, श्वान पथक आणि खोपोली येथील गुरुनाथ चालकर यांचे हेल्थ फाउंडेशन, बचाव पथक, मावळा प्रतिष्ठान, ग्रामस्थ यांना आमंत्रित करून परिसरात चारही दिशेला शोध मोहीम सुरू केली. पुन्हा शुक्रवारी दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सकाळी टीम तयार करून शोधण्यास सुरुवात केली होती. सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान शोध घेत असताना जंगलात गवताच्या झुडुपातून रडण्याचा आवाज आल्याने पाहिले असता किशोरी असल्याचे निष्पन्न झाले. ती सुखरूप सापडल्याने पेण पोलिसांना किशोरीला शोधण्यात मोठे यश आले आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. यावेळी डॉक्टरांच्या पथकाने मुलीची प्राथमिक तपासणी करण्यात आली. 4 वर्षाची चिमुकली शोधण्यासाठी 2 दिवसांपासून जवळजवळ 200 लोक शोध मोहिमेत सहभागी झाले होते, परंतु घनदाट जंगलात 4 वर्षांची चिमुकली गेली कशी याबाबत पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल हे करीत आहेत. यावेळी पत्रकारांना माहिती देताना अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी सांगितले की तिसऱ्या दिवशी पोलिसांच्या शोध मोहिमेला यश आले असून सदर मुलगी सुखरूपरित्या सापडली आहे. पुढील वैद्यकीय अहवालातून जे निष्पन्न होईल त्यानुसार पुढील तपास करण्यात येईल, असे यावेळी अभिजित शिवथरे यांनी सांगितले.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.